शेतकऱ्यांना वर्षाला आता 15,000 रुपये मिळणार आहेत. पीएम किसान सन्मान निधीमध्ये 3,000ची वाढ केली जाणार आहे. सन्मान निधीत वाढ करण्याची मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता वर्षाला 15,000 रुपयांचा सन्मान निधी मिळणार आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सन्मान निधीच्या रकमेमध्ये 3,000ची वाढ करण्याची घोषणा केली आहे आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या मदतीची रक्कम ही 12,000वरून 15,000 रुपये इतकी होणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण पीएम किसान सन्मान निधीमध्ये 3,000ची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
मी संपूर्ण बातमी बघितलेली आहे. कधी कधी वाटतंय हे सरकार कामाचं सरकार दिसतंय, परंतु कधी कधी असं वाटतंय की हे सरकार काही गोष्टी विसरत आहे. जसं की निवडणुकीच्या अगोदर सरकारने आश्वासन दिलं होतं, आश्वासितही केलेलं होतं की जसंही तुम्ही आमचं सरकार निवडून द्याल तसे आम्ही शेतकऱ्यांच्या हिताने महत्त्वाचे पावलं उचलू. त्यामध्ये त्यांनी निवडणुकीच्या अगोदरच सौर पंपाचं जे काही वीज बिल होतं ते संपूर्णपणे माफ केलेलं होतं. म्हणजेच इथून पुढे येणारे जे काही वीज बिल असतील ते 0 रुपयाचं असेल. आणि त्याबाबतही 2 ते 3 दिवसापूर्वी माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा ती घोषणा केली आणि पुढील 5 वर्षे शेतकऱ्यांना 0 कृषी बिल द्यायचं अशा प्रकारचा आदेश वीज वितरण कंपनी आणि अधिकाऱ्यांना दिलेला आहे. त्यातले त्यात आता त्याच भाषणामध्ये सरकारने म्हणजेच देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीच्या अगोदर दिलेलं एक महत्त्वपूर्ण आश्वासन पूर्ण केलेलं आहे. ते म्हणाले, जसं केंद्र सरकार तुम्हाला दर वर्षाला 6,000 देतं, त्याच पद्धतीने आम्ही निवडणुकीच्या अगोदरसुद्धा आणखीन 6,000 रुपये महाराष्ट्र सरकारतर्फे देण्याचं ठरवलं. म्हणजे एकूण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 12,000 रुपये देण्याचं ठरवलेलं आहे वर्षाला. त्याच्या रकमेमध्ये आम्ही आश्वासन निवडणुकीच्या अगोदर असं दिलं होतं की जसं आमचं सरकार येईल तसंही त्यामध्ये 3,000ची वाढ करण्यात येईल. तर तेही काम देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण केलेलं आहे. सरकार जसे आलेलं आहे तसे आता जे आश्वासनं दिलेले आहेत त्यांची पूर्तता होताना आपल्याला दिसत आहेत. आता 3,000 आणखीन वाढवायचे याला मंजुरी मिळालेली आहे. म्हणजेच आता जो काही तुम्हाला हप्ता मिळेल, जो काही PM किसानचा असेल किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचा असेल, वर्षाला तुम्हाला जे काही 12,000 रुपये मिळत होते निवडणुकीच्या अगोदर, ते आता तुम्हाला 15,000 रुपये या पद्धतीने तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत घोषणा केलेला किंवा आश्वासन दिलेली ही दुसरी योजना महाराष्ट्र सरकारने पूर्ण केलेली आहे. आता सर्वात महत्त्वाची शेतकऱ्यांच्या हिताची योजना म्हणजे शेतकरी कर्जमाफीची, याचंही आश्वासन त्यांनी निवडणुकीच्या अगोदर दिलेलं होतं. आता ते केव्हा पूर्ण होईल ही येणारा काळच ठरवेल. त्यातले त्यात कृषी मंत्री कोणी महाराष्ट्राचे नवीन झालेले आहेत माणिकराव कोकाटे साहेब, तर लक्षात घ्या त्यांच्या सध्या कोर्टाची केस चालू आहेत. कदाचित 2 वर्षाचा तुरुंगवास असं सांगतो की हे आमदार पदावर राहू शकत नाही. त्यामुळे कृषी मंत्र्यांची हालचाल कशा पद्धतीने होते हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरेल.
सांगायचा असा उद्देश आहे की जसं हे सरकारने घोषणा केलेल्या होत्या निवडणुकीच्या अगोदर, जर का आम्ही निवडून आलो तर असं असं पूर्ण करू, शेतकऱ्यांच्या हिशोबाने असो किंवा लाडक्या बहिणींच्या हिशोबाने असो, तर सरकार ते आश्वासनं सध्या तरी पूर्ण करत चाललेलं आहेत. वीज बिलाच्या बाबतीतही त्यांनी आश्वासन पूर्ण केलेलं आहेत आणि आता जे काही PM किसानचे किंवा महाराष्ट्र सन्मान नमो शेतकरी सन्मान निधीचे जे काही पैसे आहेत त्याच्या रकमेमध्ये सुद्धा आता वाढ केलेली आहेत. आता लास्ट घोषणा राहिलेली आहे ती म्हणजे शेतकरी कर्जमाफीविषयीची. आता त्याबाबत नक्की काय अपडेट येते हे तुम्हाला भविष्यात कळेलच. त्यामुळे अशा महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आणि शेतकऱ्यांविषयी महत्त्वाची अपडेट जाणून घेण्यासाठी आपण आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. आपण भेटूया अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.